पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
दीपक मांडवकर, आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, या विरार परिसरामध्ये एक ऐतिहासिक घटना या ठिकाणी घडलेली आहे, ती म्हणजे रत्नागिरी तालुका कुणबी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी सातवं पतपेढीचं या ठिकाणी शाखा ओपनिंग झालेली आहे आणि या शाखेच्या माध्यमातून कुणबी बांधव खरंच या बहुसंख्येने उपस्थित झालेले आहेत आणि बळीराज सेनेचे सन्मान्य अध्यक्ष वालमसाहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. थेट आपण वालमसाहेबांच्या माध्यमातून जाणून घेऊया. वालमसाहेब, आज तुमच्या हस्ते या ठिकाणी या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे, काय म्हणाल तुम्ही?
मी तर सर्व विरारकरांना शुभेच्छा देईन, कारण विरारकरांसाठी आज हा सोनेरी दिवस आहे. कारण ही संस्था गेली 41 वर्षे ज्या पद्धतीने कार्य करते आहे, हे सर्वसाधारण जनतेला, इथल्या कुणबी समाजाला एक आशेचं किरण निर्माण झालेलं आहे की आपला आता काहीतरी विकास या आर्थिक दृष्टीने होईल. आणि म्हणून या इथल्या जनतेसहित मी या शाखेला, जी आजची शाखा इथे ओपनिंग झालेली आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो त्यांच्या भावी वाटचालीसाठी.
मी तर म्हणजे नालासोपारा वसई परिसरामध्ये रत्नागिरीच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातले कुणबी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या अखंड महाराष्ट्रातल्या कुणबी बांधवांसाठी या शाखेसंदर्भात काय सांगाल?
नक्कीच त्या सगळ्याच कुणबी बांधवांना आम्ही जर जमलं तर प्रत्येक ह्या विरार, नालासोपारा, वसई या भागामध्ये जो काही कोकणी बांधव आहे आणि खास करून कुणबी बांधव आहे, यांना आम्ही पत्रकंसुद्धा काढू की सर्वांनी या शाखेशी संबंधित येऊन इथेच आपण सभासद व्हावे म्हणून.
धन्यवाद सर. मी तसंच गावडे साहेबांना पण बोलतो. गावडे साहेब, ज्या पद्धतीनं आज तुम्ही या अध्यक्ष स्थानावर आहेत, कशा पद्धतीनं लोकांना सांगाल?
खूप अभिमान वाटतो. आज सातवी आपण शाखा सुरू करतो आहे आणि त्या माध्यमातून सर्वांना सोयी मिळणार आहेत. कारण हा बांधव आमचा मुंबईतून इकडे शिफ्ट झाला, मुंबई वसई विरारमध्ये शिफ्ट झाला आहे, त्यांना सोयीसाठी हा सातवी आपण पतपेढी ओपन करतो.
बरोबर. इथल्या स्थानिक लोकांसाठी, नालासोपारा वसई लोकांसाठी काय सांगाल की कशा कशा पद्धतीने सुविधा, ऑफिस टायमिंग काय वगैरे काय सांगाल?
त्यांची सकाळी ऑफिस टायमिंग सकाळी 9 वाजता असेल आणि रात्री 8 वाजेपर्यंत असेल आणि तसेच आणि रविवारी त्या चालू असणार आहे.
स्पेशली रविवार धन्यवाद. या ठिकाणी आपण सरांच्या माध्यमातून जाणून घेतले की चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कुणबी बांधवांसाठी एक खास सातवं मला वाटतं या ठिकाणी शाखेचं ओपनिंग केलेलं आहे. असंख्य कुणबी बांधव या ठिकाणी उपस्थित सुद्धा झालेले आहेत. कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडवकर, Maharashtra Superfast News, Virar.